मावशी सुंदर
मला चहा द्या, डोकं तर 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 तर.
चहा तुला माहिती का आपल्यासाठी अमृत ची गाठी आहे. दे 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 आहेत नाही तेवढे राहायचो नाही. काय, पूर्ण मेट्रो बंद करून टाकली. हॅलो नमस्कार, राम राम मंडळी, स्वागत करते तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे Girnar ला. ऑलमोस्ट सगळ्यांची तयारी झालेली आहे. मम्मा मॅडम, मॅडम
गिरनारला ये सब क्या हो रहा है? जायचंय. सकाळी 3:30ला उठलोय आम्ही सगळे. अजून आमची तयारी झाली नाही. आता 6 वाजले.
मामाने आम्हाला वॉर्निंग दिली की 5 वाजता रेडी व्हायचे. सगळेजण 5ला रेडी झाले. मामा स्वतः 5:30ला उठले.
हा, आता झालाय लेट, 6 वाजता, कारण ऊन भरपूर आहे. उन्हाच्या आधी प्रवास करायचं चाललंय. बघू आता कसं मॅनेज होतं.
यांच्यामुळे उशीर झालाय आज. विषय खोल.
ते काय म्हणलेलं, 5 वाजता उठायचं, तेच स्वतः 8 वाजता.
पोरांनी मजा घेतली, पोरांनी मजा घेतली. जागा होते का डोल्या तुला? तो कसा बसलाय? त्याने झोपून घेतलाय डायरेक्ट. मावशी सुंदर.
उघडा त्यात, परंतु उघडायचं नाही, एसी चालू आहे.
व्हिडिओ मध्ये हा, फक्त रिअल मध्ये नाही.
गजब बेइज्जती. खत्म, bye bye, tata, good bye, गया.
इतकी व्यसनी आहे ना की गाडी थांबायला लावली.
तिला चहा प्यायला,
पूजाला आणि मला चहा द्या गड्या.
कोई चाय नहीं पी रहा, मेरे को चाय पीने का मन है.
त्यांच्यासारखे व्यसनी माणसं नाही कोणी. चहा
असं बोल, असं बोल, चहा देतो मग.
चहा केलं का आमचं डोकं तर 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 होईल जरा.
अरे एक घोट घेतला की डोकं कसं
डोकं तर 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 होईल जरा.
दोन प्रकारचे बेवडे माणसं असतात. एक म्हणजे दारू पिणारे आणि एक सर्वात जास्त बेवडे म्हणजे यांच्यासारखे चहाला बेवडे असणारे. तर ठीक होतं. तुमच्या दोघींचं काय काम होतं? तुझं आणि हिचं. चहा काय चहा?
चहा तुला माहिती का आपल्यासाठी अमृत आहे.
अच्छा, हमको सिखा रिया है.
आता इथे काय खायला देत नाही म्हणून चहा पितो.
आय, तुला पण चहा पाहिजे का?
चाय चाय चाय.
हा. बघू बघू जरा चहा बघू चहा. ए, व्यसनी माणूस अल्ट्रा प्रो मॅक्स. झालं Girnarparwatला, जिथे अर्धा रस्ता आपल्याला काय बोलतात त्याला, रोपवेने जायचं नाही, सेकंड म्हणजे पुढचा रस्ता आपल्याला शिडी चढून जायचा आहे. आम्ही निघणार होतो 5 वाजता, पण निघता निघता झाले 6:30 आणि आता 7 वाजता आहेत. आणि आता चहा नाश्ता करून डायरेक्ट, म्हणजे नाश्ता नाही, फक्त चहा पिऊन मामा आम्हाला गाडीत बसवणार आहेत.
अरे बेवड्यांनो.
हा, तुम्ही बेवडे.
बेवडी मी नाहीये, छोटी मावशी ब्लॉग मध्ये रेकॉर्ड केलंय मी. कोणी मारलं याला? अयो दुखी आत्मा, उदास का झाला रे तुझा? अय.
तुला माहिती नाही
काय झालंय? सीन सीन मला सांग, मी मारते एकेकाला.
तुला माहिती नाही मी काय काय करतो शाळेत.
तुझं सावड कंडिशन केली होती मला काल काकानी निघाली.
मी काय काय करतो शाळेत माहिती नाही तुला?
एकाच टोल्यात.
एकाच टोल्यात
हा, बाबाला सांगा असं.
घाळ करत असतोय.
मामाला याचं नाव सांगायचंय, यांनी दादागिरी केली आपल्यावर.
काय एकाच टोल्यात तो घाळ करत असतोय दुसरं काय.
10 के 4.
लेकिन एक सेकंड.
एक सेल्फी काढत होती. हे भिकारी कशा लाईनीत येऊन उभे राहिले. ते बघ, ते बघ, तो एक आला आता. मला नाही, नाही, मी Vlog काढतेय, तुमचं काय फोटोंचं मध्ये मध्ये
फोन दे इकडे, चल तुझा तिकडे.
एक्सपोज.
थोडंफार आम्हाला पण आणून.
पण येऊन देत नाही, सगळं तुझ्या आईच खाते.
बरे ताट उचलून नेलं तिथनं.
चोरून आणले ना तुम्ही लोकांनी, इथं खाल्लं पण लगेच आणि आम्हाला दिलं पण नाही.
हे बघा, हे बुक्कडवाणी खाताय. ही बघा, ही मिरची खाते. अय अय, आता
2 3 गो. अक्की अक्की अक्की, चुकायची नाही, चुकायची नाही. जाऊ.
बस हवा निकल गई.
Few moments later.
आम्ही Girnar ला पोचलो आहे आणि तिथं खाली एक महादेवाचं मंदिर आहे, आम्ही तिकडे आलेलो आहे.
इथे भाषा तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. जरी असलं ना, इथलं वातावरण खूप छान आहे, खूप म्हणजे खूप छान आहे. इथे आम्ही Girnar ला पोहोचलोय. खाली एक महादेवाचं मंदिर आहे पायथ्याला, तिथे आम्ही दर्शन करतोय. इथे कुंडामध्ये खूप जास्त मासे आहेत आणि कासवसुद्धा आहेत. इतका
इतकं मोठं कासव आहे. तीन आहेत.
तो आहेत का तेवढे छोटे? आता आम्ही इथून ह्या आंधळीबाईला एक टोपी घेतलेली आहे, ज्याच्यात माझे पैसे गेलेत. मम्मीने न पैसे देता मम्मी निघून गेलेली आहे. त्याच्यानंतर हे सॉक्स घेतलेत शूजमध्ये घालायला, आणि कारण इथून पुढे आता आमचा ट्रॅक स्टार्ट होणार आहे.
माझ्याकडे सॉक्स होते माहिती, पण ते भेटत नव्हते म्हणून मी हिला सकाळी दिले नाही. ट्रॅक सुरू होणार, ट्रेक नाही.
हा ट्रेक सुरू होणार आहे,
अरे कहना क्या चाहते हो?
हिची वोकॅबलरी इतकी घाण आहे ना.
समझ लो रे. टोपी दे माझी रिटर्न.
चल मैं तो चाहती हूँ कि तू सुधर जाए. छान दिसते ना मी?
सो अभी हम जाके,
हे पूर्ण व्हिडिओ घ्या असा आपला.
चलो जी चलो चलेंगे अभी.
हे लोक Girnar चढून आले तर
उतरले वाटतं ते लोक. विषयच वेगळा आहे बरं का. तू नको बसू, वाक्का टायर खाली येईल. झालेला आहे, ह्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे? मला असं वाटतंय की तुला अजून बुलावा आलेला नाही, तुला अजून बुलावा आला नाहीये. माझ्या मम्मीचा, मावशी मावशी, माझ्या मम्मीचा जो पचका झाला त्याच्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
दीदी,
मावशीने आता नवीन शूज घेतले होते का, तिला चालायचंय. हिने टोपी, तुझा पण पचका झालाय हलकट. Girnar चं वरती नाही जाता येणार आपल्याला. मला जर लागलं ना, आई शपथ सांगते तुला, लय मारेल मी. दे दे दे.
अथर्व कसा हसतोय. अजून जोरात दे, गाडीला लागेल, ए, गाडीला लागेल, गाडीला लागेल त्या.
चला चला.
साक्षीची झालाय की वरती हवा सुटली आहे खूप जास्त, त्यामुळे रोपिओ केलाय बंद. आता जे खाली उतरतात ते असं म्हणतात की थोड्या वेळाने रोपिओ चालू होऊ शकतो.
अरे आपले घरचे कुठे गेले आपल्या सोडून?
ते पुढे गेलेत. आमचा जर पचका झाला ना तर झाला, मग कल्याणच होऊन जाईल. नाही का तुला? हे तू काय पूर्ण मेट्रो बंद करून टाकली, ही भांडली ही बाई.
वेटनी मेट्रो बंद पाडली.
गजब बेइज्जती है।
तू येणार आहे म्हणून बंद पडली ती.
तू आम्ही जाऊन आलेलो आहे.
तेच म्हटलं हे काय झालं विषय.
अहो चला ना, चला ना, चला ना, चला ना.
आमच्या बायका तापलेल्या आहेत, बघू शकता. एक तर एकदमच वेगळा, बघा बघा इकडे बघा, हे बघा, हे तापलेलं रेडा वेगळा आहे आणि हा तापलेला रेडा ग्रे कलरचा वेगळा आहे. अजून एक चॉकलेट कलरचा आहे पण तो कुठं गायब झालाय दिसेना. मावशी कुठे गेली?
मरना तेरे को डर नहीं लगता?
बाहेर खाली वरती ढगांचं वातावरण बघा कसं कडक आहे, बाकी सगळं गेलं.
शी डर्टी माइंड,
डर्टी नॉटी माइंड आहे सगळ्यांचं. देवदर्शन आलं डर्टी माइंड घेऊन आलं, घाण लोक एक नंबर.
शी बाई, माझं संगतच चुकलं बाई.
तुझी संगत, हिच्या संगतीला जो लागेल ना, हिच्या संगतीला जो लागेल ना, जो एकदम स्वच्छ डोक्याचा आहे ना, त्याच्या डोक्यात पण किडे भरतील.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
माझ्या मम्मीचं दुःख आहे का गाईज? प्लीज माझ्या मम्मीचं
Girnar बघण्यासारखं.
रडू नको, रडू नको, रडायला लागली, रडायला.
मला तर चांगलं वाटतं, चालायचं वाचलं एवढं.
खरं तर माझ्या मम्मीला इकडे यायचं होतं ते Girnar पाहण्यासाठी यायचं होतं.
नजर लागली तुमच्या लोकांना.
Gujarat ला येण्याचं एकमेव कारण Girnar होता मम्मीसाठी, आणि ते नाही झालं तर तिचं जरा हार्ट ब्रेक झालेला आहे. आता काय
दीदी आता फोटो काढ दीदी.
तुम्हाला दिसतंय का गाईज? गाईज दिसतंय का? हे बघा इथं थांबा गाईज. आहे की आज वातावरण थोडंसं उन्हाचं तर आहे पण ढग खूप आलेले आहेत आणि वारा खूप जास्त सुटला आहे. तर जेव्हा
त्यामुळे गाडी
वारा खूप जास्त अति सुटतो ना तेव्हा रोपिओ बंद करण्यात येतो. म्हणजे हाफ रूट जो आहे तो रोपिओचा आहे, हाफ रूटपर्यंत, आणि तिथून पुढे आपण चालत जाऊ शकतो. भाई साहब इथे मला साक्षीचे भावंड भेटले, दाखवते आता.
साक्षीचे भावंड आहेत ती. अरे, साक्षीची खानदान आहे ती अख्खी. ते बघा, ते बघा, केस बघितले साक्षीचे? सेम टू सेम आहेत की नाही त्यांच्यासारखे? विचार केला होता की आज मी Girnar चढेल, त्यामध्ये माझं 2 किलो वजन कमी होईल. नीट ऐक साक्षी, मी विचार केला होता आज मी Girnar चढेल, त्याच्यामध्ये माझं 2 किलो वजन कमी होईल आणि त्याच्यानंतर मी वजन कमी करायला सुरुवात करेल. पण देवालाच मंजूर नाही मी वजन कमी करणं.
झालं झालं.
सोडा.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले।
विषय गंभीर.
होता है ना.
हा बकवास जोक होता. अरे, जरा सिरियस घ्या रे, सिरियस घ्या. खोलगाडल्या आणि कशाला चालते का? दुर्बीन आहे चायला. त्यांना कळालंय का काय कावेरी ओळ येणार आहे? ते सगळं बंद करून ठेवलंय त्यांनी. मम्मी, ती दुर्बीण पण बंद करून ठेवली. काकांनी सांगितलंय कॉल करून, कावेरी येणार आहे, बंद करा. अंगावर आले ना मेवड्या, आपण हायत नाहीत तेवढे राहायचो नाही. असं करा, असं करा. नाही बाबा. आता फक्त आणि फक्त किती पायऱ्या चढून आलोय खाली?
15-20.
15, म्हणजे ठरले 4 होत्या आणि आम्ही 15-20 चढल्यात. आणि आता पचका झालेला आहे. या गोष्टीचं दुःख आहे, पण ते दुःख न व्यक्त करता आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी जायचं ठरवलेलं आहे. पण सगळ्यांचे सगळेच उदास झालेले आहेत. ए, मेरे को भी गुजराती सिखा दे. चल, मजा में ना.
मजा.
ये गांडूचे त्या बाबूचा पाय गेला असं आता माझ्या. मोठे काका नारियलवाले अण्णा झाले.
पानी बहुत कमी है इसमें. पानी है यार, घुंगड़ी भी बड़ी है देखो.
म्हणजे मागून यायचं, नारळ फोडू दे करायचं का रे?
A few inches later.
हे आहे स्वामी स्वामी नारायण मंदिर. सेम मंदिर होतं स्वामीनारायणचं, बट तिथे ना गेटवरच फोन म्हणजे काढून घेतले होते. बट आता नो चान्स. इतकं सुंदर मंदिर आहे.